भारताच्या कुशीत असणाऱ्या या माझ्या परळीमध्ये माझ्या जिल्ह्यातील सर्व बांधवांना आणि भगिनींना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. हा कार्यक्रम दिवाळीच्या स्नेह मिलनाचा कार्यक्रम आहे, पण हा कार्यक्रम अराजकीय नाही. आता काहीही अराजकीय असत नाही, कारण आता लागल्यात निवडणुका. तर माझा स्वभाव स्त्री असल्यामुळे शिजल्याशिवाय अन्न मी वाढत नाही. इकडं पेरलं की आम्ही तिथं अरे चांगली झाली बिर्याणी असं माझा स्वभाव नाही. म्हणून प्रत्येक गोष्ट ठोकून ठणकावून विचार करून मी करते. आज माझ्या मंचावर ज्या माझ्या भगिनी 10 वर्ष खासदार होत्या आणि त्या माजी खासदार असल्या तरी दबंग आजीच आहेत, त्यामुळे प्रीतमताई मंचावर आहेत. माझ्या जिल्ह्याचे अध्यक्ष शंकरराव देशमुख इथे आहेत आणि या जिल्ह्यामध्ये लोकांच्या हृदयामध्ये प्रत्येक ठिकाणी आपली आपली जागा निर्माण केलेले अनेक कार्यकर्ते आहेत. भाषण करताना बदामराव पंडित साहेबांनी भाषण केलं, आमच्या बाळराजेंनी भाषण केलं, आमच्या निर्मळ तात्यांनी भाषण केलं आणि आमचेच ज्येष्ठ मार्गदर्शक केशव दादांनी केलं. निकाळजे तात्या इथे आवर्जून आले आहेत, आमचे नवनाथ दादा आहेत, हत्तेजी आहेत, आमचे बाहेर विजूभाऊ सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांचं प्रतिनिधी म्हणून बसले, त्यांना उमेदवारी केली, त्यांना बाहेर खाली बसवले आम्ही, गडबड होईल ना का वर बसला की. तर इथे बसले सगळे मंडळाचे अध्यक्ष इथे बसलेत. माझ्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा लामरूडताई आहेत, आमच्या परळीच्या मंडळाच्या अध्यक्षा उमा काकू आहेत, आमची एवढी चुणचुणीत आणि ऍक्टिव्ह आमची रुपाली आहे. सगळेच आले, म्हणजे मंडलाध्यक्षांचे सगळ्यांचे नावं घेता येतील, पण मी तुमची क्षमा मागते. आमचे इर्शादभाई अल्पसंख्याकांचे पूर्ण जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि इथे उपस्थित सगळ्या जिल्हा परिषदचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, बँकेचे, कारखान्याचे डायरेक्टर्स आणि इथे उपस्थित असलेले सभापती पदावर काम केलेलं आहे, वेगवेगळ्या प्रभागावर मार्केटमध्ये काम केले असे सगळे इथे असलेले लोकप्रतिनिधी, गावातील बूथ प्रमुख, गावातील सरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे, जिल्ह्याचे, राज्याचे सर्व पदाधिकारी. मी मुद्दाहून हा निवडला दिवस, कारण मी जर एखाद्याशी नातं जोडते तर ते कामापुरतं मी जोडत नाही. खूप खूप दिवसांपूर्वी परळीमध्ये आपण अनेक संघर्षांना सामोरं जायचो.
पण आता आमच्या दिल्लीतून आणि आमच्या मुंबईतून एक महायुती स्थापन झाली आणि या महायुतीमध्ये ज्यांच्याशी आपण संघर्ष केला त्या पक्षाबरोबर आपली युती झाली आणि एक वेगळं इथे गणित आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि हे गणित जे फटाके फुटायचे पडले ते खूप आवाज करायचे. आता नुसते आपलं भुईनळे भुईचक्कर असे आपण फटाके या दिवाळीला फोडले, कारण आवाज करायचा कुणाविरोधात, कारण आपली मोठी युती ही महायुती झालेली आहे. आणि या महायुतीमध्ये लोकसभेला मी निवडणूक लढले, पोहोचले असते तरी मी निवडून आले असते, अशी परिस्थिती होती. या राज्यामध्ये इतका कठीण परिस्थिती होती तरीही केवळ म्हणजे लाख लाख 1.5 लाखांनी जिथे लोकांचा पराभव झाला तिथे 5 वर्ष कुठल्याही पदावर नसताना अगदी केवळ 5-6 हजाराच्या मतांमुळे माझा पराभव झाला. पण माझा स्वभाव मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहित नाही, पण असावा अशी माझी खात्री आहे, कारण तुम्ही माझे परिवार आहात. रक्ताचं नातं परिवार आपला निवडता येत नाही, ते आपल्या घरी जन्मल्यामुळे आपला परिवार असतो. पण जे नातं हृदयाचं असतं ते आपण निवडत असतो, जे नातं संस्कारांचं असतं ते आपण निवडत असतो. त्यामुळे तुम्ही मला तेवढेच प्रिय आहात जेवढ्या प्रीतमताई प्रिय आहेत, जेवढ्या यशोताई प्रिय आहे, जेवढा माझा आर्यमन प्रिय. आणि हे जे मी बोलते हे बिलकुल खोटं नाही, हे वेळोवेळी मी सिद्ध करते. मुंडे साहेबांच्या अचानक जाण्यानंतर राजकारणाला कलाटणी मिळाली. मी राजकारणात आधीच आहे. मुंडे साहेबांच्या काळात मी राजकारण केलंय, मी आमदार होते, मुंडे साहेबांनी मला आमदारकी दिली आहे, त्यामुळे या विषयामध्ये आता कोणाच्या शंका असण्याचं काही कारण नाही. परत मुंडे साहेबांच्या लोकसभेत मुंडे साहेब बिलकुल आले नाही, पण निवडणूक आपल्या खांद्यावर ह्या पोरासोरांनी मिळवून उठवली. छोटे छोटे पोरं होते सगळे, एवढे लहान मुलं, त्या सगळ्यांनी खांद्यावर निवडणूक घेतली आणि मुंडे साहेबांच्या विजय मिळाला. तेव्हा मुंडे साहेबांनी विचारलं, एक डझन आमदाराला माझी मुलगी भारी पडली का नाही? आणि ते कौतुकाने माझ्या पाठीवर त्यांनी थाप दिली. एक माझा मुंडे साहेबांचा खूप फोटो फेमस आहे, आपल्याला माहिती, तात्यांना माहिती आहे की कानामध्ये मी मुंडे साहेब माझ्या काहीतरी बोलतायत, फार फोटो तो फेमस आहे, तो इथे आहे सचिन गीते, तू काढलास ना तो फोटो, पवन, हे सगळे आमच्या वरती मुंडे साहेबांची काउंटिंग झाली ना तेव्हा हे सगळे नितीन, पवन, सगळे सगळे माझे बालमित्र आता कार्यकर्ते, हे सगळे वर उभे होते. मुंडे साहेब बोलत होते, माझ्या कानात काहीतरी सांगत होते, तो फोटो आहे, ते मला कानामध्ये म्हणत होते, बेटा thank you. एवढा मोठा माणूस मला म्हणला, बेटा thank you.
हा नम्र, माझ्या वाईट आणि चांगल्या काळात तुम्ही माझ्यावर प्रेम केलं त्याबद्दलही thank you. आणि आंधळा विश्वास नाही, डोळ्यात विश्वास माझ्यावर ठेवला त्याबद्दलही thank you. 5 वर्ष माझ्या कष्टाचे सगळ्या महाराष्ट्राने पाहिले, पद नसताना सुद्धा तुम्ही मला सोडून गेला नाहीत त्याबद्दल thank you. आणि पद असताना सुद्धा माझी गरिमा कधीही कमी केली नाही त्याबद्दल मी तुम्हाला thank you म्हणण्यासाठी हा कार्यक्रम. आणि ह्या सगळ्यांनाही मी thank you म्हणते. काही लोक आडून, काही लोक उघडून, काही लोक खालून, काही लोक वरून, काही उघड, काही लपून, त्यांनी माझं कधीच वाईट चिंतलं नाहीये. मंचावरचे लोक आहेत. मी जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, एक अत्यंत अद्भुत परिस्थिती आपल्या राज्यात निर्माण झाली. त्या शिवशक्ती परिक्रमा माझी चालू होती तेव्हा जरांगे पाटलांचं आंदोलन चालू होतं अंतर्वेदीमध्ये, आणि मी प्रत्येक ठिकाणी मला बाईट द्यायला लोक विचारायचे, तर मी म्हणायचे गोपीनाथ मुंडेंनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी पूर्णपणे पाठिंबा दिला होता, माझा सुद्धा पाठिंबा आहे, पण ज्यांचं आरक्षण आहे त्याला धक्का लागू नये ही भूमिका मुंडे साहेबांनी मागितली. मी कधीही या भूमिकेत बदल केला नाही. मी जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा गावांमधल्या लोकांच्या जाती आणि मला पडलेली मतं मी कधीही विचारली नाही की ज्याच्यामुळे कार्यकर्त्यांच्यामुळे हित तुमचे सामान्य माणसाच्या हिताला नख लागतं असा कार्यकर्ता मी कधीही सांभाळला नाही. माझ्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला तर मी पेटून उठले, तर माझ्या कार्यकर्त्यांनी अन्याय केला असं झालंच नाही तुमच्याबद्दल, त्याबद्दल thank you. कारण तुमचे उपकारच मला मिळाले, तुम्ही माझ्या इज्जतीला सांभाळले. आणि हे मुंडे साहेब मला जेव्हा कानात thank you म्हणले ना, तेव्हा मला वाटलं एवढा मोठा माणूस खरंच काय करत होते त्यांना मला thank you म्हणायची. पण त्यांची परिस्थिती खूप कठीण होती. आम्ही खूप खूप दुःखातून, खूप कष्टातून चाललो होतो. सर्वजण मुंडे साहेबांना संपवण्याचा प्रयत्न करत होते. सर्वजण मुंडे साहेब संपले म्हणजे भारतीय जनता पार्टीचा तगडा नेता संपला म्हणजे विधानसभेत काही विषयच नाही असा विचार करत होते. त्या मुंडे साहेबांना मृत्यू मिळाला. 17व्या दिवशी मुंडे साहेब वारले निवडणुकीच्या निकालाच्या. ते 17 दिवस सुखाचे तुम्ही दिले त्याबद्दल खूप खूप.